महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा 69वा महापरिनिर्वाण दिन आज 3 तारखेला मी या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये आहे. शिवाजी पार्कला सुद्धा मी जाऊन आलो. आजच यूपी बिहारपासून लोक ऑलरेडी आलेली आहेत आणि दुपारी मी आंबेडकर कॉलेजला गेलो, तिथे सुद्धा प्रचंड मोठ्या संख्येने लोक येऊन थांबलेली आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांच्या या महापरिनिर्वाण दिनी आत्ताच माझ्या मते मुंबईमध्ये लाखो लोक आलेली आहेत आणि उद्या परवा प्रचंड असा जनसमुदाय महाराष्ट्रातला, खास करून जो महाराष्ट्रामध्ये इलेक्शन असल्यामुळं त्याच्यावर आधारित असणारं आपलं संविधान आणि हा विचार आज लोकांना अत्यंत भावतोय आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांची खऱ्या अर्थानं उत्तरोत्तर बाबासाहेबांना मानणारा वर्ग मोठ्या संख्येने वाढत आहे, सर्व जाती धर्मामध्ये वाढत आहे. हे बाबासाहेबांनी केलेलं अत्यंत प्रामाणिकपणे या देशासाठी केलेलं कार्य आणि मानवतेसाठी केलेलं कार्य याचा हा परिपाक असं मी समजतो आणि हा अशाच पद्धतीनं बाबासाहेबांचा कारभार दरवर्षी दरवर्षी पुढे वाढतच जाईल याबद्दल माझ्या मनामध्ये तीळमात्र शंका नाही. आणि एक दिवस हा संपूर्ण देश बाबासाहेब आंबेडकरमय झाल्याशिवाय राहत नाही आणि तो दिवस आता फार दूर नाही असं मला वाटतं. धन्यवाद. जय भीम.